Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
दोन तीनदा असं निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर एका हॉटेलमध्ये चांदूरच्या 3-4 जणं बसले होते. त्यांनी सांगितलं का बच्चू कडू का गेम करना है. ते कार्यकर्त्यांना ऐकलं, ते आम्ही रिपोर्टमध्ये हे केलेलं आहे. नंतर अचलपूरला भाजी विकत असताना घेत असताना एक तिथं म्हटलं का बच्चू कडूचं आनंदी घेऊन होणार, त्याचा तपास लागला, त्याचा मोबाईल नंबर भेटला, तो गडचिरोलीला राहणारा आहे. त्याचा काही काही फार उद्देश नव्हता, सहज त्याने बोललं होतं. नंतर मग निवडणुकीच्या दरम्यानमध्ये पासून तर आत्तापर्यंत सारखे अपघाताच्या वार्ता केल्या जात आहे आणि मलासुद्धा कार्यकर्त्याकडून फोन येते, बच्चू तुमचा अपघात झाला का? माझं चांगलं आहे, म्हणजे आत्तापर्यंत 30-35 वेळा कॉल मला आले असेल तर. आणि दिनेश बुबनासुद्धा त्याची गाडी फोडण्यात आली. दिनेश बुब नावाचा एक मूर्तिजापूरच्या माणसाला सुद्धा मारहाण झाली आहे आणि तो अमरावतीचा निघाला आहे. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टीवर मला वाटतं चौकशी झाली पाहिजे. नेमकं त्याच्या मागचा काय हेतू आहे हे तपासला पाहिजे, याच्यासाठी आम्ही तक्रार केली आहे. नाही, हे बरोबर आहे का तुम्ही हेमंत पाटील तिथे नाकारले आणि उमेदवार शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे आणि द्याव का नाही द्याव ठरवतो भाजपा, हा अफलातूनच कारभार आहे ना. म्हणजे अजितदादाचे उमेदवारसुद्धा भाजपानं ठरवले. त्यांनी सांगितलं का हे तुमचे 2 उमेदवाराचे सर्वे चुकीचे येतात, तुम्ही दुसरे ठरवा. आणि यांचे उमेदवार पडले त्यांचे सर्वे इथं भाजपवाले मागणी करत होते का अमरावतीतली सीट बदला, अमरावतीची सीट बदला, तिथली सीट मात्र बदलवली नाही. हा गेमच आहे व्यवस्थित, हे बरोबर नाही आहे. तुम्ही सांगा, इथं सगळे भाजपवाले सगळे पदाधिकारी एकत्र होऊन नवनीत राणाला तिकीट देऊ नका अशा प्रकारचं मागणी होती. मग इथं तुमचा सर्वे निगेटिव्ह असताना तुम्ही उमेदवार बदलवला नाही आणि शिंदे साहेबाचे 4 उमेदवार तुम्ही बदलायला लावले. म्हणजे सोबत घेऊन अशा प्रकारचा वागणं मला वाटतं फार चुकीचं आहे. म्हणजे अशामुळं भाजपावर कोणी विश्वास करणार नाही.
शिंदे साहेबांचा गेम भाजपकडून असं तुम्हाला म्हणायचं आहे?
ते आता काही प्रमाणात तर केलेला दिसतेच.
माननीय आमदार बच्चू कडू यांना जे थ्रेट लेटर प्राप्त झाला आहे त्याच्या संदर्भात त्यांना आमच्याकडे जे तक्रार दिली आहे त्यांच्या आम्ही लोकल क्राईम ब्रांचच्या थ्रू इन्क्वायरी चालू आहे आणि त्यांची जे काही प्रॉपर्टी आहे किंवा मालमत्ता आणि जे जीवाची जे आहे काही धोका होणार नाही याच्या संदर्भात जे काही SID च्या प्रोटोकॉलप्रमाणे जे काही सिक्युरिटी आम्ही त्यांना दिलेली आहे आणि अजून त्यामध्ये आम्ही रिव्हिजन करून जर आवश्यकता भासल्यास जे आहे अधिक पुढची कारवाई करू.
त्या दिशेने सुरू आहे सर नेमकं आणि कधीपर्यंत हा तपास पूर्ण होऊ शकतो असं वाटतं तुम्हाला?
यामध्ये जे आहे पोलिसांनी गंभीर दखल घेतलेली आहे. इन्क्वायरी याच्यातर्फे LCB तर्फे आम्ही करीत आहोत आणि लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्यांना निष्पन्न करून त्याच्यावर योग्य तर कारवाई करणार आहोत.
तर सायबरच्या माध्यमातून काही कोणाचे फोन आले काय?
यामध्ये जे आहे ते सर्व अँगल्सवरून जे आहे ते आम्ही तपास करणार आहोत. यामध्ये जे टेक्निकल असिस्टन्स आहे, सायबर आमची टीम आहे, त्याच्यामार्फत पण आम्ही सर्व असिस्टन्स देणार आहोत.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.